नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इथं कढईमध्ये अर्धा कप तूप घेतलेलं आहे आणि तूप छान वितळवून घेतले. त्यामध्ये 2 कप इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हे आपलं रोजचं चपातीचं आहे ते पीठ आहे, फक्त चाळून घ्यायचं. हे पीठ आहे ते पूर्णपणे छान अगदी गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन आपण भाजून घेतो लाडूसाठी त्या पद्धतीनं कच्चापणा अजिबात राहिला नाही पाहिजे आणि गुठळ्यासुद्धा राहिल्या नाही पाहिजेत. या पद्धतीने हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. त्यामुळं खरपूस भाजल्यामुळं काय होतं, जे आपण मोदक बनवणार आहे ना खूप छान चवीला लागतात आणि त्याच्यावरती टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. यामध्ये काही ड्रायफ्रूट घालायचे आहेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचं सुद्धा ड्रायफ्रूट घालू शकता. आणि हे गरम असल्यामुळे काय होतं, गव्हाचं पीठ त्यामध्ये हे ड्रायफ्रूट आहे ते छान भाजलं जातं. त्यानंतर इथं वेलची पूड आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आहे. तर 1 वाटी गूळ इथं बारीक चिरून घेतलेला आहे. इथं गूळ आहे तो मी काळ्या कलरचा वापरलेला आहे, ऑर्गॅनिक जो गूळ असतो तो, त्यामुळं मोदक आहे ते खूप छान होतात. आणि जे पिवळा गूळ असतो त्यानं थोडं चिवट होतं, मिक्स होत नाही पटकन. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. पूर्णपणे गूळ ह्यामध्ये नाही वितळला ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर वेलचीची पूड टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं छान. आणि हे मिश्रण आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण अजिबात मिक्सरला लावायचं नाही आहे. तर एका ताटामध्ये हे मिश्रण आहे ते मी ओतून घेतलेलं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. नॉर्मल ह्यालाच फॅनखाली नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पूर्णपणे हे मिश्रण आहे ते थंड झाले. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं घालायचं आहे मिश्रण आणि बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जे गुळाचे खडे वगैरे राहिलेले असतील ना ते पूर्णपणे बारीक होतात. पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं. मग एका ताटामध्ये हे मिश्रण बारीक करून काढून घेतलेलं आहे. तर सर्व मिश्रण आपलं हे बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. आता तूप घालणं का गरजेचं आहे, कारण हे जे असं सुक्कं राहिलेलं आहे ना मिश्रण, तर ह्याला थोडासा ओलावा आला पाहिजे की मोदक बनवण्यासाठी थोडं ओलसर हे मिश्रण पाहिजे. यासाठी आपल्याला तूप घालण्याची गरज आहे. 3 ते 4 चमचे इतकं तूप घातलेलं आहे. त्यानंतर मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट आहे ते आपण अगोदरच घातलेलं होतं. जर समजा पिस्ता वगैरे तुम्हाला डेकोरेशनसाठी लावायचं असेल तरीसुद्धा लावू शकता. मी इथं केसरच्या काड्या लावलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर हा मोदकाचा साचा आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आहे ते ह्यामध्ये दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. अगदी बोट्याच्या साह्यानं छान असं हे दाबून घ्यायचं, म्हणजे मोदकाचा आकार आहे ते खूप छान असा येतो आणि मिश्रण सुटत नाही आहे. तर पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं व्यवस्थित असा हा मोदकाचा साचा आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. तर खोलून पाहू, खूप छान असे हे मोदक तयार होतात, चवीला पण अप्रतिम असे लागतात. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर येणाऱ्या गणेश चतुर्थीला तुम्ही हे मोदक आहे ते ट्राय करू शकता. धन्यवाद.